लग्नाची बेडी या मालिकेच्या चार जानेवारीच्या भागामध्ये सिंधूने बाहेर माझी मुलगी मला हवी आहे, राघव रत्नपारखीने माझ्या मुलीला पळवलंय, बोलवा त्यांना बाहेर आणि मला माझी मुलगी द्यायला सांगा, असं म्हटल्यावरती आता मात्र राघव चिडतो आणि बाहेर येतो. राघव म्हणतो, काय माझी मुलगी माझी मुलगी लावलंय? यावरती सिंधू आता राघवच्या गळ्याला चाकू लावते आणि सांगते, माझी मुलगी लवकरात लवकर माझ्या ताब्यात द्या. सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. सिंधू इतकी पॅनिक का झाले कुणालाच काही कळत नाही. यावरती सिंधू सांगते, एका आईची ताकद तुम्ही नाही समजू शकत. एका आईला या सगळ्यामध्ये अडकवून तुम्हाला काय मिळणार आहे? माझ्या मुलीला माझ्या ताब्यात द्या लवकर. इकडे आता ऋतुजा म्हणत असते, वहिनी पण ह्या एवढ्याशा पोरीला चिचुंद्रीला राघवने कशाला घरात आणले आणि सिंधूला का देत नाहीये? नक्की काय चाललंय यांचं? यावरती रुक्मिणी सांगत असते, राघव काय चाललंय? सिंधू आता हात पण जोडते आणि माझ्या मुलीला मला द्या. रुक्मिणी म्हणते, राघव अरे पण तिची मुलगी आपल्याकडे ठेवून तुला काय मिळणार आहे? हे बघ, तिची मुलगी तिला परत दे. राघव म्हणतो, काकू कारण ती माझी मुलगी आहे, ती माझी आणि सिंधूची मुलगी आहे. आता हा मोठा गौप्यस्फोट रत्नपारख्यांच्या समोर झाल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावरती आता मात्र राघव म्हणतो, हो कारण सावी माझी मुलगी आहे, जितका अधिकार सिंधूचा तिच्यावर आहे ना तितकाच अधिकार माझा सुद्धा आहे. रत्नपारखी ही गोष्ट पाहतच बसतात. आता मात्र राजश्री म्हणते, सिंधू खरं खरं बोल, काय आहे हे सगळं? सिंधू म्हणते, ती फक्त माझी मुलगी आहे, माझी मुलगी माझ्या ताब्यात द्या, नाहीतर मी इथे तांडव करेन. राघव म्हणतो, जा तुला जे करायचं ते कर. यावरती सिंधू म्हणते, असं तुम्ही माझ्या मुलीला माझ्यापासून लांब करू शकत नाही. राघव म्हणतो, मी तिला तुझ्यासोबत देणारच नाही. याच्यावरती आता ऋतुजा म्हणते, वहिनी साहेब मला असं वाटतंय की ही खरंच चाललेलं आहे, ही सावीनं खरंच मुलगी असणार आहे, कारण बघा ना सावीमध्ये सिंधू आणि राघव या दोघांचेही गुण ठासून ठासून भरलेत. तुम्हाला नाही वाटत का ती खरंच त्यांची मुलगी आहे ते? राजश्री म्हणते, सिंधू तू मला खरं खरं सांग, हे काय सत्य आहे? यावरती रत्नाकर म्हणतो, राघव हे तुझं वागणं खूप चुकीचं आहे हां, या पद्धतीने तू सिंधूला सावीला भेटण्यापासून थांबवू नाही शकत. यावरती राघव म्हणतो, बाबा तुम्ही मध्ये पडू नका, मी योग्य तेच करतो आहे, मी सिंधूला सावीला भेटू देणार नाही. पण ऐकेल ती सिंधू कुठली? सिंधू धावत पळत आत जाते, सावी सावी असं म्हणत सावीच्या रूमच्या बाहेर येते. राघव तिच्या तोंडाला हात धरतो आणि म्हणतो, खबरदार खबरदार, माझी मुलगी झोपले, माझ्या झोपलेल्या मुलीला जर उठवलंस तर गाठ माझ्याशी आहे, तिला ताप आलाय. सिंधू सांगते, सावीला माझी गरज आहे. पण राघव काही ऐकत नाही, तो सिंधूला घेऊन फरफटत बाहेर येतो. सिंधू म्हणते, हे तुम्ही चुकीचं करताय. राघव म्हणतो, मी असंच वागणार आहे. यावरती सिंधू म्हणते, माझ्या मुलीला माझ्यापासून तोडण्याचा तुम्हाला अधिकार नाही. राघव म्हणतो, आत्ताच्या आत्ता तुम्ही यांना पोलीस स्टेशनला घेऊन जा.
मग लेडी कॉन्स्टेबल म्हणतात, यांच्यावरती चार्ज काय लावायचा? राघव सांगतो, यांच्यावरती चार्ज लावा, माझ्या गळ्याला चाकू लावला होता ना तोच चार्ज लावा. मग मात्र राजश्रीला राहवत नाही. राजश्री म्हणते, राघव थांब, अरे असं काही वागू नको. सिंधू म्हणते, एका आईची हाय लागेल तुम्हाला. राघव म्हणतो, मग हाच विचार सात वर्षापूर्वी करायला हवा होतास. सात वर्षापूर्वी ज्या वेळेला माझ्या मुलीला माझ्यापासून लांब ठेवलंस तेव्हा नाही का हा विचार केलास की माझ्या मुलीला सुद्धा माझी गरज असेल, तिलासुद्धा मला भेटावंसं वाटत असेल, मग तरीसुद्धा तू तिच्यासोबत असं कसं वागू शकलीस? एका बापापासून मुलीला लांब करून तुला त्यावेळेला मजा वाटली, पण त्या सगळ्याचा परिणाम काय होतोय ते मला आत्ता भोगायला लागतोय. याच्यावरती रत्नाकर म्हणतोय, एक लक्षात ठेव राघव, तुझं हे वागणं खूप चुकीचं आहे. आज तुझ्या वागण्याला अजिबात धरबंद राहिलेला नाहीये. यावर राघव म्हणतो, बाबा तुम्ही मध्ये पडू नका, या सगळ्यामध्ये सिंधूची पण खूप मोठी चूक आहे. मग आता काही कॉन्स्टेबल सिंधूला धरून घेऊन जात असताना राजश्री मध्ये येते आणि थांबा, तुम्ही असं सिंधूला घेऊन जाऊ शकत नाही. कॉन्स्टेबल म्हणते, आम्हाला राघव सरांची ऑर्डर आहे, आम्ही आता इथे थांबू शकत नाही. यावरती आता मात्र राजश्री म्हणते, राघव थांब, आणि म्हणते, सिंधू हा काय बोलतोय, हे सगळं खरं आहे का? आणि राघव याबाबतीत कधी खोटं बोलणार नाही. सिंधू म्हणते, तुम्हाला तुमच्या मुलावरतीच विश्वास असणार ना? राघव म्हणतो, आई तू मध्ये पडू नकोस, सावी माझी मुलगी आहे आणि या सगळ्या सत्यापासून हिने मला लांब ठेवलंय. आता मी माझ्या मुलीला तिच्या हक्काच्या घरी घेऊन आलोय, आता मी तिला इथून कुठेही जाऊ देणार नाही. आता मात्र राजश्री हतबल होते आणि ती सांगते, राघव तू चुकीचं करतोयस, आपल्या हक्काच्या आईला तिच्या मुलीला भेटू देत नाहीयेस, यासारखा मोठा गुन्हा नाही राघव, तू खूप मोठा गुन्हा करतोयस. राघव ऐकत नाही, तो आता सिंधूला पाठवतो. इकडे आता राणीच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्याच प्रकारची भीती दाटलेली असते. राजश्री म्हणते, राघव तू जे वागलास ते चुकीचं वागलास, आपल्या मुलीला आईपासून दूर करणं, मी पण एक आई आहे, आईला काय वाटू शकतं हे मला माहिती आहे. राघव म्हणतो, मला आता पोलीस स्टेशनला जायला पाहिजे, ह्या विषयावरती बोलायला मला वेळ नाही आहे, त्यामुळे या विषयावरती बोलण्यात आता काही अर्थ नाही आहे. त्यावरती आता मधू म्हणते, राघव थांब, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. राघव म्हणतो, आत्ता मला वेळ नाही, मी सांगितलं ना. यावरती मधू म्हणते, तुला वेळ असो नसो मला बोलायचंच आहे. रुक्मिणी म्हणते, राघव तुला मधूच्या प्रश्नांची उत्तर द्यावी लागतील. असं म्हणत मधू विचारते की खरं खरं सांग, सावी तुझी मुलगी आहे हे सत्य कशावरून? तोपर्यंत सिंधूला आता पोलीस स्टेशनला आणलं जातं. सिंधू म्हणते, हे बघा तुम्ही माझ्यावरती कोणताही चार्ज लावू शकत नाही, तुम्ही एक काम करा, माझ्या मुलीला इकडे बोलवा, मला तिच्याशी बोलायचं आहे, तिच्याशी बोलेन आणि मग मग तुम्हाला सत्य समजेल की नाही की या सगळ्यामध्ये मीच खरी आहे ते. यावरती कॉन्स्टेबल म्हणतात, तुम्ही एक काम करा, इकडे या, इकडे या. असं म्हणत सिंधूला हाताला धरून फरफटत त्या आता एका टेबलवरती बसवतात. इकडे तोपर्यंत राणीने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर राघव देतो, हो मी खात्री केले की सावी माझी मुलगी आहे. यावरती राणी म्हणते, पण सिंधू तर कधी आई बनू शकत नाही, मग कसं शक्य आहे हे ही तुझी मुलगी असणं? यावरती आता मात्र राघव म्हणतो, हो मी खात्री केलेली आहे, हे सगळं मला मंगेशने सांगितलंय. राणी म्हणते, मंगेशवरती विश्वास ठेवतोस तू? मंगेशवरती कसा काय विश्वास ठेवू शकतोस तू? ती तो तर सिंधूचा मित्र आहे, तिच्याच फेवरमध्ये बोलणार. राघव म्हणतो, पण नंतर मी सिंधूला खडसावलं, सिंधूला खडसावून सत्य विचारलं, त्यावेळेला तिने मला हे सांगितलं. रुक्मिणी म्हणते, राघव पण तुला माहिती आहे ना, ती ज्या वेळेला घर सोडून जाणार होती तेव्हा आपण तिची टेस्ट केलेली होती आणि त्याचमुळे आपण राणीच्या पोटामध्ये गर्भ वाढवला आणि आपल्या अंकुरला जन्माला आणलं. मग डॉक्टरांनी सांगितलेलं सत्य कसं बदलेल? अरे काहीतरी गडबड आहे, ती सिंधू आणि मंगेश दोघं खोटं बोलतायत. राजश्री मात्र सिंधूच्या बाजूने ठाम असते. राजश्री म्हणते, नाही वहिनी साहेब, एकतर सिंधू कधीच खोटं बोलत नाही आणि दुसरं म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, चमत्कार होतात. तुम्ही माहिती आहे ना म्हटला होता ज्या वेळेला डॉक्टरांनी सिंधूला सांगितलं होतं की ती आई बनू शकत नाही, तेव्हा तुम्ही स्वतःच म्हटला होतात की चमत्कार हे घडून येतात, तसाच हा चमत्कार घडलाय, आपण का नाही याच्यावरती विश्वास ठेवत? राघव म्हणतो, हो काकू, या गोष्टीवरती विश्वास ठेव. आणि सिंधू खरं तर मला हे सत्य सांगायला तयारच नव्हती, तिला माहीतच नव्हतं मंगेशने मला हे सांगितलंय. ती सावीला घेऊन दहीगावला चाललेली, मंगेशने सांगितलं, मी तिला अडवलं आणि जर तिला हे खोटं सांगायचं असतं तर सावीला तिने माझ्याकडे दिलं असतं का किंवा माझ्याकडे मागितलं असतं का? ती ठेवून गेली असती ना. यावर ती रुक्मिणी म्हणते, नाही तरीही अजून मला पटत नाही. राघव म्हणतो, पण माझा याच्यावर ठाम विश्वास आहे, कारण सिंधू कधीही खोटं बोलत नाही हे मला माहिती आहे आणि सगळं पडताळणी करता सावी माझी मुलगी आहे आणि सध्या मी पोलीस स्टेशनला चाललोय आणि बाबा तुमच्याकडून इतकी अपेक्षा करतो की तुम्ही तुमच्या नातीची काळजी घ्याल. मी पोलीस स्टेशनवरून जाऊन येईपर्यंत महत्त्वाचं मला एक काम आहे, महत्त्वाची ऑर्डर निघाली, तोपर्यंत तुम्ही सावीला कुणालाही भेटू देणार नाही, ही जबाबदारी तुमची. असं म्हणत राघवने आता इकडे रत्नाकरवरती खूप मोठी जबाबदारी टाकलेली असते. रत्नाकर म्हणतो, तरीसुद्धा मला असं वाटतंय सावी तुझी मुलगी आहे याच्यावरती विश्वास आहे, पण तू सिंधूसोबत जे वागतोयस ते मला काही पटत नाहीये, तुझं वागणं मला अजिबात पटलं नाही. राघव म्हणतो, बाबा तुम्ही याच्यामध्ये पडू नका, कारण सिंधू किती हट्टी आहे, ती सावीला माझ्यापासून तोडेल. आणि तो आता पोलीस स्टेशनला जातो. पोलीस स्टेशनला गेल्यावरती इकडे राणीला सगळा प्रकार आठवतो. रुक्मिणी ओरडून ओरडून सांगत होती की सिंधूला घरात घेऊ नको, तरी आपण सिंधूला घरात घेतलं, तरीसुद्धा या घरामध्ये तिला जागा दिली आणि या सगळ्याचा आपल्याला काय परिणाम भोगावा लागला हे बघतंय. मी चुकले, खरंच काकू मी चुकले. म्हणजे त्याच वेळेला सिंधूला घराबाहेर काढण्यासाठी तुम्ही मला सांगत होतात, तुम्ही म्हटलात की हीच संधी आहे, सिंधूला आपण घराबाहेर काढूया, पण मी मी ऐकले नाही आणि या सगळ्याचा आज मला खूप मोठा दुष्परिणाम भोगावा लागतोय. त्याच वेळेला सिंधू बाहेर पडली असती तर कदाचित हे घडलं नसतं. इकडे तोपर्यंत सावी आता जागी होते. सावी ज्या वेळेला उठते तेव्हा ती आई कुठे आहे, आई कुठे आहे, मी इथे कशी काय आले? यावरती विनू म्हणतो डॉक्टर काकू घरात नाही आहेत एवढं मात्र नक्की, त्या कुठे गेल्यात का गेल्यात हे काही माहिती नाही आहे. सावी सांगते मला माझी आई पाहिजे, मला माझ्या आईला लवकरात लवकर भेटायचं आहे. यावरती आता मात्र इकडे विनू म्हणतो तुझी आई या घरात नाही आहे, तू रडू नकोस. सावी जोराजोरात रडायला लागते. इकडे आपल्या मुलीसाठी सिंधूने हातात बंदूक घेत घेऊन आता सगळ्यांवरती वारच करायला लागलेली असते. सिंधू सांगते की माझी मुलगी माझी मुलगी माझ्या ताब्यात द्या, त्याशिवाय मी तुम्हाला सोडणार नाही, एकेकाला संपवायला पण मी पुढे मागे बघणार नाही. असं म्हणत सिंधू आता हातामध्ये बंदूक घेऊन सगळ्यांना धमकवायला लागते आणि सावीसाठी हातात बंदूक घेतलेल्या सिंधूला डी आय जी साहेब बघतात. डी आय जी साहेब म्हणतात तू इथे? मग सिंधू घडलेला सगळा प्रकार सांगते. मग आता डी आय जी साहेब म्हणतात हे बघ, मी राघवला एका मिशनवर पाठवले, त्या मिशनवरून तो येईपर्यंत तुला काम करण्याची संधी आहे, तू लवकरात लवकर तुझं काम फत्ते कर. असं म्हणत त्याने आता म्हणजे डी आय जी साहेबांनी सिंधूला वेळ दिलेला असतो.